ड्रग्ज म्हणजे गांजा किंवा काहीतरी MD injection वगैरे, त्या मुंबईपेक्षा भयावह स्थिती आज शिर्डीत झालेली आहे.
कुठं हात येतोय?
याला पूर्णपणे जबाबदार आहे शिर्डी पोलीस स्टेशन, ह्या आमचा गंभीरतेने आरोप आहे.
शिर्डीत नशेखोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, कुणाचा इथं वचक नाही, ही सगळी कारणं इथं गुन्हेगारी वाढायला आहेत, काय वाटतं?
हेच कारण आहे, पोलीस स्टेशन कारवाई करीत नाही. यांचे ठराविक त्यांचे म्हणजे मुद्दे काय, आपण हत्या का काहीतरी आम्ही लोकांकडून ऐकतो, त्या ठरलेल्या काही गोष्टी यांना पोच होत्या. हे छोटे छोटे म्हणजे पानटपरीत सुद्धा आज या नशेच्या गोळ्या भेटायला लागल्या, याला कोण जबाबदार? गावकऱ्यांचा काय दोष? जर शिर्डी पोलीस स्टेशन यांच्यावर अंकुश ठेवला, हे गुन्हेगारी 8 दिवसात संपल ना. यांना कारवाई करायची नाही, यांना यांचे पैसे भेटते, यांच्याशी एवढंच मतलब आहे. आज 3 लोकांचे जीव गेलेले, याच्या आधी अनेक घटना घडल्या. आता किती लोकांचा बळी गेल्यानंतर हे पोलीस स्टेशन जाग येणार यांना, हा आमचा प्राथमिक सवाल आहे.
परंतु अशा घटनेनंतर शिर्डीचं नाव कुठंतरी बदनाम होतंय. तुम्ही ग्रामस्थ आहात.
आम्ही ग्रामस्थ म्हणून वारंवार याच्या विरुद्ध आवाज उठवतो. आमची सामाजिक संघटना युवा शिर्डी ग्रामस्थ, ह्याही आधी आम्ही 2016-17 साली पाकिटमार म्हणजे पूर्णपणे बंदोबस्तच केला होता, स्वतः हातात दांडके काटे घेऊन. पण हे काम आमचं एका प्रशासनाचं, याचं उत्तर त्यांनी सुद्धा आम्हाला दिलं पाहिजे ना.